नमस्कार मंडळीनो, Katha Amruta या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आणि आता हरतालिका आलेली आहे जवळ आणि हरतालिकेला गौरी असं पण नाव आहे बघा. तर आपल्याला प्रश्न पडतो की हरतालिकेला गौरी हे नाव का पडलं? आणखीन एक प्रश्न आपल्या मनामध्ये येतो की जेवायला ज्या वेळेला पंक्तीमध्ये लोक बसतात त्यावेळेला पार्वती पते हर हर महादेव असाच जय जयकार केल्यावर जेवायला जी पंगत असते बसलेली ती माणसं, ती लोक जेवायला सुरुवात करतात, असं का? तर या दोन्ही प्रश्नांची उत्तरं आजच्या भागात आपल्याला ऐकायला मिळणार आहेत. तर गौरीनं शिव हा वर मिळावा म्हणून सांबाच्या पिंडीची जिथे पूजा केली ती गुहा हिमालयाच्या उत्तरेस असलेल्या गौर नावाच्या पर्वतावर आहे. तेथे हरताल नावाच्या वृक्षांचे उपवन आहे. गौरी हरताल वृक्षाच्या सानिध्यात सतत राहत होती म्हणून गौरीला हरतालिका म्हणू लागले. सौभाग्य टिकावे, नवरा चांगला मिळावा, सुख संपत्ती दीर्घायुष्य प्राप्त व्हावे, त्याचबरोबर सुख संपत्ती आणि दीर्घायुष्याबरोबर पुत्र प्राप्त व्हावा, सुपुत्र प्राप्त व्हावा अशी मनोकामना पूर्ण होण्यासाठी लग्नापूर्वी आणि लग्नानंतरही स्त्रिया हरतालिका पूजनाचे व्रत करतात. आता त्याची कथा अशी आहे. नगाधिराज हिमालय आणि पत्नी मेना राणी यांची कन्या गौरी एका शिखरावर थांबून शिवपती मिळावा म्हणून तप करीत होती. पाने फळे खाऊन उपवास करत होती. विष्णूने नारदाकरवी तिला मागणी घातली, पण तिने ती नाकारली. शिवपती मिळावा म्हणून सतत तप करायची ती. पुढे गौरीचे लग्न शिवाबरोबर थाटामाटात हिमालयाने लावून दिले. 33 कोटी देवांची पंगत जेवायला बसली. ऋषींनी पार्वती पते हर हर महादेव असा जय जयकार मोठमोठ्याने केला. त्यानंतर सर्व देव ऋषी यांनी भोजनाला सुरुवात केली आणि तेव्हापासून मोठ्या पंक्तीमध्ये पार्वती पते हर हर महादेव अशी गर्जना, असा जय जयकार झाल्यानंतर मग सर्वजण भोजनाला सुरुवात करण्याची प्रथा सुरू झाली. तर अशी होती कथा. आणि अशा आणखीन नवीन कथा घेऊन आपण परत परत भेटत राहणार आहोत. तर इथंच थांबूया. नमस्कार.